SANGLI महापालिकेच्या ठेवी मुदतीपूर्वच वर्ग केल्या या प्रकरणी शुभम गुप्तांच्या अडचणी वाढणार. SANGLI मिरज कुपवाड महापालिकेच्या विविध राष्ट्रीयकृत बँकांमध्ये असलेल्या 236 कोटी रुपयांच्या कायम ठेवी मुदतपूर्व काढून खाजगी बँकांमध्ये वर्ग करण्यात आल्याप्रकरणी शासनाकडे अहवाल सादर झाला आहे. त्यामुळे तत्कालीन आयुक्त शुभम गुप्ता यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. त्यांच्या काळात हे व्यवहार झाल्याने शासन आता कोणती कारवाई करणार याकडे तक्रारदारांसह येथील सामाजिक संघटनांचे लक्ष लागले आहे. महापालिकेच्या कायम ठेवी पूर्वी Canara bank, Union bank, bank of महाराष्ट्राकडे होत्या. त्यांची मुदत संपलेली नसताना या सर्व ठेवी मोडून खाजगी बँकांमध्ये ठेवण्यात आल्या. शहर व नागरिक विकास मंचने महापालिकेच्या या कृतीवर आक्षेप नोंदवला. महापालिकेने राष्ट्रीयकृत बँकांमधील ठेवी मुदतपूर्व मोडल्यामुळे महापालिकेला 1 ते 1.5% प्रीमॅच्युअर क्लोजर इंटरेस्ट पेनल्टी लागली असून यातून 3 ते 4 कोटींचं नुकसान झालं आहे. हा नागरिकांचा कररूपी पैसा असल्याने याबाबत आता तडकाफडकी निर्णय का घेतला असा सवाल उपस्थित झाला आहे. शुभम गुप्ता यांच्या कार्यकाळात हा निर्णय झाला होता. जेव्हा हे प्रकरण समोर आलं तेव्हा त्यांची चौकशी करणार असल्याचं सांगितलं होतं. मात्र प्रत्यक्षात त्यांच्या काळात याची चौकशी किंवा या संदर्भातील कारवाई झाली नाही. गुप्ता यांच्या काळात झालेल्या अनेक कारभाराची चौकशी शासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून सुरू असल्याची माहिती पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी नुकतीच दिली. गुप्ता यांच्या काळातील कामकाजाची चौकशी सुरू असल्याने ठेवी प्रकरणावरून त्यांच्या अडचणी वाढण्याची चिन्हे आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.